मी डॉक्टर अवधूत पवार, Pooja health care centre CIDCO नवीन नांदेडचे संचालक. पूजा हेल्थ केअर सेंटर सिडको नांदेडच्या वतीनं एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी याच्यावर विना औषध विना गोळी असा उपचार केला जातो. समाजसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्याला धरून आम्ही दरवर्षी कुठे ना कुठे देवस्थानामध्ये किंवा मग आळंदीच्या यात्रेमध्ये अशी रुग्णांची सेवा करण्यासाठी शिबिराचं आयोजन करतो. या शिबिरामध्ये ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर कायरो मसाज अशा 10 ते 12 प्रकारच्या थेरपीद्वारे रुग्णावर आम्ही गुडघेदुखी, कंबरदुखी आणि पाठदुखीवर इलाज करतो. ज्यामध्ये मी आणि माझा मुलगा डॉक्टर संभाजी पवार या सेवेला देत असतो. आज आमच्यासोबत या सेवेसाठी 10 लोकांची टीम आहे. त्यामध्ये आमचे बालाजी लिंबापुरे सर जे कायरोचं प्रॅक्टिस करतात, मसाज थेरपी करतात आणि बाकी सत्यव्रत पाटील आहेत, त्याच्यानंतर किरण कुमार आहेत, प्रदीप पैठणे आहेत आणि सोबत BP आणि शुगर हे तपासण्यासाठी आमच्याकडे जाधव आहेत, काशीनंद पवार आहेत, त्याच्यानंतर ऋषिकेश पांचाळ आहेत. आज अशा 10 लोकांच्या टीमद्वारे आम्ही इथं रुग्णांची सेवा करणार आहोत.
श्रावण मासानिमित्त काळेश्वर मंदिरामध्ये जमलेल्या सर्व भाविक भक्तांना प्रथमतः श्रावण सोमवार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी ॲडव्होकेट जगजीवन भेदे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी नांदेड. आज काळेश्वराच्या दर्शनाला आलो असता या ठिकाणी पूजा हेल्थ केअर या संस्थेने जे का रंजले गांजले त्यासे म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा, हे ब्रीद उराशी बाळगून अनेक व्याधी रूपी असलेल्या रुग्णांची सेवा शिबिरामार्फत केली. त्या शिबिराचा लाभ मी स्वतः घेतला. या ठिकाणी डॉक्टर अवधूत पवार असतील, त्यांचे चिरंजीव संभाजी पवार असतील आणि माझे मित्र जे मसाज बालाजी लिंबापुरे आहेत, त्यांची सर्व टीम आहे. हे खरंच ईश्वराच्या साक्षीनं जनसेवा हीच ईश्वरसेवा आहे हे ब्रीद हे समजून लोकांची सेवा करतात. मी या सर्व टीमला शुभेच्छा देतो व येथे जमलेल्या सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो, नांदेड जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीनं या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा ही विनंती. या ठिकाणी अनपेक्षितपणे शिबिराला भेट दिली आणि यावेळी म्हणजे माझा त्रास असा होता की माझ्या हातापायाला मुंग्या येत होत्या आणि अस्वस्थपणा वाटत होता, घाम येत होता. मग या शिबिराला भेट दिली असता लिंबापुरे सरांनी आणि डॉक्टर पवार सरांनी माझ्यावर त्यांच्या थेरपीमार्फत उपचार केले आणि मला आता रिलॅक्स वाटायला लागलं आहे.
धन्यवाद.